नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत सांगलीमधील चार मित्रांनी साधारण एकोणीस वर्षापूर्वी अनुभवलेला एक satya anubhav. मी सागर. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात माझ्यासोबत घडलेला सर्वात भयानक प्रसंग सांगणार आहे. दोन हजार सहा सालची गोष्ट आहे. मी आणि माझे तीन जिवलग मित्र अमोल, रोहित आणि सुजय, आम्ही चौघेही सांगली येथील एका कॉलेजमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षात शिकत होतो. त्या वर्षी दिवाळीच्या सुट्टीत आम्ही एक ट्रिप प्लॅन केली. कोकणातल्या तारकर्ली गावी जायचं ठरवलं. दोन बाईक्स, चार जिवलग मित्र आणि समोर पसरलेला कोकणचा निसर्गरम्य प्रदेश. काय हवं होतं आणखी? घनदाट जंगल, त्यातून वाहणारा गार वारा, डोंगर रांगांमधून वाहणाऱ्या धबधब्यातून कोसळणाऱ्या पाण्याच्या पातळ धारा आणि दूरवर दिसणारा निळाशार समुद्र. आमचा प्रवास अगदी मजेत चालला होता. अमोलच्या विनोदी स्वभावामुळे वाटेत कधी कंटाळा आला नाही. रोहित आणि सुजय तर नेहमीप्रमाणे एकमेकांची खिल्ली उडवत होते. पण त्या दिवशी आम्हाला माहीत नव्हतं की हा प्रवास आमच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव ठरणार आहे, जो आजही आमच्या काळजात धडकी भरवतो. आता मी तुम्हाला सांगणार आहे ती रात्र, ज्या रात्री आम्ही पहिल्यांदा ऐकली हाकामारीची भयानक हाक. पण त्याआधी मराठी भयकथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता सबस्क्राईब बटन दाबा आणि जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आजची bhaykatha. दुपारचे चार वाजले होते. सूर्य अजूनही तापतच होता, पण समुद्राकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे उकाडा कमी जाणवत होता. आम्ही तारकर्लीच्या मुख्य रस्त्यावर थांबलो. प्रवासाने थकलेली आमचे शरीर, धुळीने माखलेले कपडे आणि चेहऱ्यावरचा घाम पुसत आम्ही गावात शिरलो. समुद्र किनाऱ्याच्या दिशेने जाणारा अरुंद रस्त्यावरून चालत असताना दोन्ही बाजूला नारळाची झाडं होती. त्यांच्या पानांमधून येणारा वारा आणि त्यांची सळसळ ऐकत आम्ही पुढे जात होतो. रस्त्याच्या कडेला असलेल्या छोट्या दुकानांमधून येणारा तळलेल्या मासळीचा वास आणि कोकणी मसाल्यांचा सुगंध नाकात शिरत होता. चला रे, आधी राहायची सोय करूया, मी म्हणालो. आमच्याकडे बॅगा होत्या आणि त्या उन्हात फिरत राहणं कठीण होतं. सुजयने एका लॉजच्या दिशेने बोट दाखवलं. आम्ही तिकडे गेलो, पण तिथे खोल्या नव्हत्या. दुसऱ्या लॉजमध्ये गेलो, तिथेही तीच परिस्थिती. तिसऱ्या, चौथ्या, सगळीकडे खोल्या भरल्या होत्या. आता काय करायचं? रोहित चिडचिड्या आवाजात म्हणाला. त्याचा चेहरा घामाने डबडबला होता. अमोल मात्र शांत होता. तो एका झाडाखाली उभा राहून परिसर निहाळत होता. तेवढ्यात एक वयस्कर गृहस्थ आमच्या दिशेने येताना दिसले. पांढरा सदरा, धोतर आणि खांद्यावर टाकलेला गमछा. त्यांच्या चेहऱ्यावर वयाची खोल रेघोटी होती, पण डोळ्यात डोळ्यात एक वेगळंच तेज होतं. काय पोरानो, कुठून आलात? त्यांनी विचारलं. काका, आम्ही सांगलीहून आलोय. राहायला जागा शोधतोय, पण सगळीकडे खोल्या भरल्या आहेत, मी सांगितलं. ते थोडे विचारात पडले. मग म्हणाले, समुद्र किनाऱ्याजवळ एक होमस्टे आहे, तिकडे बघा. पण ते थांबले. पण काय काका? अमोलने विचारलं. काही नाही, पण रात्री मात्र रूमच्या बाहेर पडू नका, ते म्हणाले. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. का हो काका, काही प्रॉब्लेम आहे का? मी विचारलं. त्यांनी खांदे उडवले. नाही रे बाळा, पण तशी गरजच काय पडते रात्री बाहेर जायची? दिवसा फिरा, मजा करा, रात्री आराम करा. त्यांचं उत्तर गोलमोल होतं. आम्ही आणखी विचारलं, पण त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं नाही. शेवटी ते निघून गेले आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या होमस्टेच्या दिशेने निघालो. वाट चुकत माकत शेवटी आम्ही होमस्टेपर्यंत पोचलो. जुन्या पद्धतीचं कौलारू घर होतं. समोर एक मोठं अंगण होतं. त्यात रंगबिरंगी फुलझाडं लावली होती. घराच्या मागच्या बाजूला नारळाची झाडं होती आणि त्यांच्या पलीकडे समुद्र दिसत होता. वातावरणात एक विलक्षण शांतता होती. फक्त समुद्राच्या लाटांचा आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट. होमस्टेची मालकीण मंगल काकू एक साधी सरळ बाई वाटली. त्यांनी आम्हाला वरच्या मजल्यावरची एक मोठी खोली दाखवली. खोलीत दोन डबल बेड्स होते, एक छोटं टेबल होतं आणि कोपऱ्यात एक जुनं कपाट होतं. खिडकीतून समुद्र दिसत होता. थंड वारा खोलीत शिरत होता. भाडं ठरवलं, पैसे दिले आणि आम्ही खोलीत सेटल झालो. सामान ठेवलं, कपडे बदलले. पण त्या वयस्कर गृहस्थाचं वाक्य मात्र माझ्या मनात घर करून बसलं होतं. रात्री मात्र रूमच्या बाहेर पडू नका. का असं म्हणाले असतील ते? त्यांच्या डोळ्यात जो भीतीचा भाव मी पाहिला तो काय सांगत होता? आणि हे असं गोलमोल उत्तर का? या प्रश्नांनी माझं मन व्यापून टाकलं होतं. पण त्या क्षणी मला माहीत नव्हतं की या प्रश्नांची उत्तरं मिळणार होती. पण ते उत्तर आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा धक्का ठरणार होता. खोलीत सामान ठेवून आम्ही फ्रेश झालो. संध्याकाळचे साडेपाच वाजत आले होते. समुद्रावरचा सूर्य आता मावळतीकडे झुकला होता. आकाशात केशरी जांभळी छटा पसरल्या होत्या. गावातलं वातावरण बदलत चाललं होतं. दिवसभर तापलेली हवा आता थंड होत होती. चला रे, गाव बघूया, अमोल उत्साहाने म्हणाला. आम्ही चौघं बाहेर पडलो. गल्ल्यांमधून फिरत असताना दोन्ही बाजूला असलेली कोकणी घरं पाहत होतो. प्रत्येक घराच्या अंगणात कोकणी फणस, आंबा किंवा नारळाची झाडं होती. कुठेतरी तुळशी वृंदावन दिसत होतं, तर कुठे रंगबिरंगी फुलझाडं. गावातल्या मोठ्या बाजारपेठेत पोचलो.
तेव्हा संध्याकाळची गर्दी वाढली होती. दुकानांमधून येणारा मसालेदार पदार्थांचा वास नाकात शिरत होता. एका जुन्या हॉटेलमध्ये शिरलो. लाकडी बाकड्यांवर बसून आम्ही ऑर्डर दिली. तांदळाची भाकरी, सुरमई फ्राय, चिकन मालवणी आणि कोकणी स्टाईल तांबडा पांढरा रस्सा. जेवणाची चव अजूनही जिभेवर रेंगाळतीये. ती कुरकुरीत भाकरी, त्यावर ओतलेला गरम रस्सा, मसालेदार सुरमई आणि त्या चिकन मालवणीतला खमंग मसाला आणि बरोबर ताज्या लिंबाचा रस. स्वर्गसुख म्हणजे तेच. जेवण झाल्यावर आम्ही समुद्रकिनाऱ्यावर फिरायला गेलो. रात्रीचा समुद्र वेगळाच दिसत होता. चंद्रप्रकाशात चमकणाऱ्या लाटा, वाळूवर आपटून मागे फिरणारं पाणी आणि दूरवर दिसणारी मच्छीमारांची बोट. वेळ कधी गेला कळलंच नाही. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे साडेदहा झाले होते. चला, आता परत जाऊया, मी म्हणालो. सगळेजण मान्य झाले. परतीच्या वाटेवर गाव आता बदललं होतं. रस्त्यावरची गर्दी कमी झाली होती. दुकानं बंद होत होती. फक्त काही ठिकाणी दिव्यांचा मंद प्रकाश दिसत होता. होमस्टेमध्ये पोचलो तेव्हा सगळीकडे शांतता पसरली होती. वरच्या मजल्यावर आमच्या खोलीत आलो. खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशात खोली अंधुक दिसत होती. लाईट लावला. दिवसभराच्या प्रवासाने आणि फिरण्याने सगळेच थकले होते. बेडवर पडून आम्ही गप्पा मारत होतो. दिवसभर काय काय केलं, काय काय पाहिलं, किती मजा आली याबद्दल बोलत होतो. अमोलने त्याच्या फोनवरचे फोटो दाखवले. रोहित आणि सुजय त्यांच्या कॉलेजच्या गमतीजमती सांगत होते. हळूहळू झोपेची चाहूल लागू लागली. चला, आता झोपूया, सुजय म्हणाला. मी उठून लाईट बंद केला. खोलीत पुन्हा चंद्रप्रकाशाची मंद उजेड पसरली. बाहेर समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. वाऱ्याने नारळाची झाडं हलत होती. त्यांच्या सळसळण्याचा आवाज येत होता. पण कोणाला माहीत की ही शांत रात्र आमच्यासाठी एक भयानक अनुभवाची सुरुवात ठरणार होती. रात्रीचे बारा वाजून गेले होते. आम्ही चौघेही गाढ झोपेत होतो. बाहेर समुद्राच्या लाटांचा एकसुरी आवाज येत होता. अचानक अमोलला जाग आली. त्याला वाटलं की बाहेर कोणीतरी चालतंय. पायांचा आवाज हळूहळू एकामागून एक पाऊल पडत होतं. तो आवाज खोलीच्या खिडकीजवळ येऊन थांबला. अमोलने डोळे मिटून घेतले. कदाचित आपल्याला भास होतोय असं त्याला वाटलं. पण मग त्याला आणखी एक आवाज ऐकू आला. पैंजणांचा नाजूक आवाज, जणू कुणीतरी पैंजण घालून हळूच चालत होतं. तो आवाज इतका स्पष्ट होता की अमोलचं हृदय धडधडू लागलं. त्याने डोळे उघडले आणि कानोसा घेतला आणि मग त्याला ऐकू आलं, एका स्त्रीचा आवाज, जी त्याचं नाव घेत होती. अमोल. तो गोड पण विलक्षण आवाज होता.
जणू कुणीतरी त्याला हाक मारत होतं, बोलावत होतं. अमोलच्या अंगावर काटा आला. त्याने घाबरून आजूबाजूला पाहिलं. बाकी सगळे झोपेत होते. तेवढ्यात रोहितला जाग आली. त्यालाही तेच पावलांचे आवाज ऐकू येत होते, पण त्याला अमोलचं नाव ऐकू येत नव्हतं. त्याऐवजी त्या स्त्रीचा आवाज त्याचं नाव घेत होता. रोहित. दोघांनी एकमेकांकडे भीतीने पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचं रक्त पांढरं फटक पडलं. रोहितने कापऱ्या हाताने अमोलचा हात पकडला. तुला तुला काही ऐकू येतंय? अमोलने कुजबुजत विचारलं. एक एक बाई माझं नाव घेते. रोहितचा आवाज थरथरत होता. पण मला माझं नाव ऐकू येतंय, अमोल म्हणाला. दोघांच्याही अंगावर काटा उभा राहिला. प्रत्येकाला फक्त त्याचंच नाव का ऐकू येत होतं? कोण होती ती स्त्री आणि का बोलावत होती त्यांना? बाहेर पैंजणांचा आवाज अजून स्पष्ट होत होता. तो आवाज आता खिडकीच्या अगदी जवळ येऊन थांबला. दोघेही ताठ बसले. त्यांचे हृदय इतक्या जोरात धडधडत होते की त्यांना वाटलं आवाज बाकीच्यांना ऐकू जाईल. लाईट लाईट लावूया, रोहित बुजबुजला. अमोलने थरथरत्या हाताने लाईटचं बटन दाबलं, पण लाईट लागली नाही, कारण लोड शेडिंग होतं. बाहेरचा अंधार आता अधिकच दाट वाटू लागला. चंद्रप्रकाशात खोली अंधुक दिसत होती. खिडकीतून येणारा वारा आता थंड वाटत होता. अंगावर शहारे आणत होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि हळूच खिडकीकडे वळले. त्यांच्या हृदयाचे ठोके वाढले. धीर करून त्यांनी खिडकीतून बाहेर पाहिलं आणि त्या क्षणी त्यांचा श्वासच थांबला. खिडकीच्या बाहेर चंद्रप्रकाशात एक अंधुक आकृती उभी होती, एका स्त्रीची. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तिचं अस्तित्व भयानक होतं. तिचा आकार विकृत होता, अनैसर्गिक होता. ती आकृती हळूहळू त्यांच्या दिशेने वळू लागली. दोघांनी एकाच क्षणी खिडकी बंद केली. त्यांचे हात थरथरत होते. श्वास जलद चालला होता. घाम फुटला होता. अमोलने खिडकीला कडी घातली, पण बाहेर अजूनही तो आवाज येत होता. अमोल, रोहित, दोघेही गारठून गेले. त्या आवाजात आता एक विचित्र आकर्षण होतं. जणू काही त्यांना बाहेर बोलावत होतं, त्यांना खिडकी उघडायला लावत होतं. त्या रात्री पहिल्यांदा आम्हाला कळलं की काकांनी का सांगितलं होतं, रात्री बाहेर जाऊ नका म्हणून. पण ही तर सुरुवात होती, त्या भयानक रात्रीची सुरुवात. काही वेळाने तो आवाज शांत झाला. खोलीत पुन्हा एकदा नीरव शांतता पसरली. फक्त समुद्राच्या लाटांचा दूरवरचा आवाज येत होता. अमोल आणि रोहित अजूनही ताठ बसून होते. त्यांच्या अंगावरचा घाम वाळत नव्हता. आपण आपण झोपूया का? रोहित कुजबुजला. त्याचा आवाज अजूनही थरथरत होता. अमोलने मान हलवली.
दोघेही आपापल्या बेडवर पडले, पण डोळे मात्र खिडकीकडेच लागले होते. बाहेर अंधार दाटत चालला होता. मधूनच ढगांआड लपलेला चंद्र छतावरच्या प्रकाश झोतेमधून खोलीत मंद प्रकाश टाकत होता. वेळ संथपणे सरकत होती. घड्याळात चार वाजायला आले. पहाटेची वेळ जवळ येत होती. थकव्याने त्यांचे डोळे मिटू लागले आणि अचानक पुन्हा तोच आवाज, पैंजणांचा छमछमाट, हळुवार पावलांचा आवाज आणि मग ती हाक, अमोल, रोहित. दोघेही दचकून उठून बसले. त्यांचे हृदय धडधडू लागले. आवाज आता अधिक स्पष्ट होता, अधिक आकर्षक होता. जणू काही त्या आवाजात एक मोहिनी होती, जी त्यांना बाहेर येण्यासाठी आवाहन करत होती. पण यावेळी त्यांनी खिडकीकडे पाहण्याची हिंमत केली नाही. ते जागच्या जागी गोठून बसले होते. त्यांचे श्वास जड झाले होते. खोलीतलं वातावरण थंड होत चाललं होतं. पैंजणांचा आवाज आता खिडकीभोवती फिरत होता, कधी डावीकडे, कधी उजवीकडे. जणू काही ती आकृती त्यांना शोधत होती. त्या आवाजाबरोबर एक विचित्र वास देखील खोलीत दरवळला. जुन्या फुलांचा आणि ओल्या मातीचा मिश्र वास. पहाटेचा पांढरा प्रकाश छतावरच्या प्रकाश झोतेमधून आत येऊ लागला. पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येऊ लागली. जसजसा उजेड वाढू लागला तसतसे ते आवाज कमी होऊ लागले. शेवटी ते पूर्णपणे थांबले. अमोल आणि रोहित एकमेकांकडे पाहत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही भीतीचे सावट होते. त्या रात्री त्यांनी काय पाहिलं, काय अनुभवलं, त्याचा अर्थ काय होता, या प्रश्नांनी त्यांचं मन व्यापून टाकलं होतं. सकाळचा सूर्य उगवू लागला, पण त्या रात्रीच्या भयान अनुभवाचं सावट मात्र त्यांच्या मनावरून हटत नव्हतं. सकाळी मी आणि सुजय पहिल्यांदा जागे झालो. खोलीत उजेड पसरला होता. समुद्राकडून येणारा गार वारा खिडकीतून आत शिरत होता, पण खोलीतलं वातावरण मात्र विचित्र होतं. अमोल आणि रोहित बेडवर विचित्र अवस्थेत बसले होते. त्यांचे डोळे लाल झाले होते, चेहरे पांढरे फटक पडले होते. त्यांच्या चेहऱ्यावर रात्रभर झोप न झाल्याचे स्पष्ट चिन्ह दिसत होते. काय रे, काय झालं? मी विचारलं. दोघेही एकमेकांकडे पाहत राहिले. त्यांच्या नजरेत भीती होती. रात्री रात्री काहीतरी झालं, अमोल कुजबुजला. त्यांनी रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते पावलांचे आवाज, पैंजणांचा नाद, त्यांची नाव घेणारी ती स्त्री, तिचा आवाज आणि भयानक ती आकृती. मी आणि सुजय एकमेकांकडे पाहून हसलो. अरे, तुम्हाला भास झाला असेल, सुजय म्हणाला. रात्री समुद्राचे आवाज विचित्र वाटतात. वाऱ्याचा आवाजही भीती निर्माण करू शकतो. पण अमोल आणि रोहित आपल्या म्हणण्यावर ठाम होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं भय खोटं नव्हतं. आम्ही नाश्त्यासाठी खाली गेलो. गावातल्या एका छोट्या हॉटेलमध्ये शिरलो. पोहे खात असताना अचानक तेच वयस्कर गृहस्थ, ते तात्या तात्या काका दिसले. त्यांनी आम्हाला पाहिलं आणि थांबले. अमोलने त्यांना थांबवलं.
काका, तुम्ही काल का सांगितलं होतं रात्री बाहेर जाऊ नका म्हणून? तात्या काकांचा चेहरा गंभीर झाला. त्यांनी आजूबाजूला पाहिलं आणि आमच्या टेबलजवळ येऊन थांबले. तुम्हाला काही तुम्हाला काही झालं का रात्री? त्यांनी हळूच विचारलं. अमोल आणि रोहितने मान डोलवली. त्यांनी रात्रीचा अनुभव सांगितला. तात्या काकांनी दीर्घ श्वास घेतला. ती हाकामारी आहे, ते म्हणाले. आम्ही सगळे त्यांच्याकडे एकटक पाहू लागलो. अमावस्येच्या रात्री ती फिरते. गावाबाहेरची एक आत्मा लोकांना नावानं हाक मारते. जो कोणी तिच्या हाकेला प्रतिसाद देतो त्याला ती झपाटते. आमच्या अंगावर काटा उभा राहिला. म्हणूनच मी सांगितलं होतं रात्री बाहेर जाऊ नका म्हणून. तुम्ही नशीबवान आहात की तुम्ही खोलीचा दरवाजा उघडला नाही, तिला प्रतिसाद दिला नाही. तात्या काकांचे शब्द आमच्या कानात घुमत राहिले. अमोल आणि रोहितच्या चेहऱ्यावरचं भय आता माझ्या आणि सुजयच्या चेहऱ्यावरही उमटलं होतं. तात्या काकांनी सांगितलेलं सत्य ऐकल्यावर आम्हा चौघांचीही बोलती बंद झाली. अमोल आणि रोहित तर अजूनच भेदरले. त्यांच्या चेहऱ्यावरचं भय आता शब्दात व्यक्त करता येणारं नव्हतं. आपण आपण आत्ताच निघूया, अमोल घाईघाईने म्हणाला. त्याच्या आवाजात अजूनही भीती होती. आम्ही सगळ्यांनी मान डोलावली. होमस्टेवर परत जाऊन आम्ही तातडीने आमचं सामान आवरलं. मंगल काकूंना निरोप सांगून निघालो. बाईक स्टार्ट केल्या आणि सांगलीच्या दिशेने निघालो. परतीच्या प्रवासात कोणी बोलत नव्हतं. तो आनंदी गमतीशीर प्रवास आता भीतीने व्यापला होता. अमोल आणि रोहित अस्वस्थ होते. त्यांचं शरीर थंड पडत चाललं होतं. वाटेत अनेकदा थांबवून त्यांना पाणी प्यावं लागलं. सांगलीला पोचल्यावर दोघांनाही ताप भरला. त्यांच्या शरीराला विचित्र कंप सुटला होता. त्यांच्या डोळ्यात एक विलक्षण भीती दिसत होती. आम्ही त्यांना डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की हा मानसिक धक्क्याचा परिणाम आहे. घरी गेल्यावर दोघांनीही आपापल्या कुटुंबियांना घडलेला प्रकार सांगितला. सुरुवातीला कोणीच विश्वास ठेवला नाही, पण त्यांच्या अवस्थेकडे पाहून सगळ्यांनाच काळजी वाटू लागली. आज त्या घटनेला एकोणीस वर्ष झाली. अमोल आणि रोहित आता ठीक आहेत. त्यांचं आयुष्य पूर्वपदावर आलं होतं. पण एक गोष्ट मात्र कायमची बदलली आहे. आम्ही चौघेही आता कधीही अमावस्येच्या रात्री प्रवास करत नाही, विशेषतः समुद्रकिनारीजवळच्या भागात. कारण आम्हाला माहीत आहे, त्या रात्री ती फिरत असते, लोकांना नावानं हाक मारत असते. आणि आजही जेव्हा रात्री एखादी अनोळखी स्त्री आमचं नाव घेऊन हाक मारते, तेव्हा आम्ही प्रतिसाद देत नाही, कारण तो प्रतिसाद शेवटचा ठरू शकतो. कधीकधी रात्री झोपेतून दचकून जागं झाल्यावर अमोल आणि रोहितला अजूनही तो पैंजणांचा आवाज ऐकू येतो आणि त्यांच्या कानात ती हाक घुमते, अमोल, रोहित. म्हणूनच सांगतो मित्रांनो, कधी एखाद्या अनोळखी ठिकाणी रात्री कुणी तुमचं नाव घेऊन हाक मारली तर कधीही मागे वळून पाहू नका, कधीही प्रतिसाद देऊ नका, कारण ती हाकामारी असू शकते.
मित्रांनो, या चार मित्रांचा कोकणातला हा अनुभव तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा मी करते. कोकणातील अशाच इतर भयकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलवर कोकणातील भयकथा या प्लेलिस्टला क्लिक करा. तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.